पुण्यातील अपघात प्रकरणी जो आहे तो बिल्डर Vishal Agarwal याला चोवीस मे पर्यंत म्हणजे तीन दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ते पुणे सत्र न्यायालयाने आज ठोठावलेली आहे. आपण जर बघितलं तर जो अल्पवयीन मुलगा होता वेदांत अग्रवाल, त्याचे वडील जे आहेत ते Vishal Agarwal यांना छत्रपती संभाजीनगरवरून पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर जे आहे या प्रकरणामध्ये सरकारने कुठेतरी सरकार कुठेतरी ॲक्शन मोडवर आले होतं. काल गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः पुणे पोलीस आयुक्तालयात गेले होते, तर त्या ठिकाणी त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या संदर्भात पुणे पोलिसांवरती कोणत्याही स्थानिक लोकप्रतिनिधीचा दबाव नाहीये, या पुणे पोलीस जे आहे ते योग्य पद्धतीने कारवाई करत आहे आणि जी कलम जी आहे ती योग्य पद्धतीने लावलेली आहेत आणि त्या पद्धतीने सरकार यामध्ये स्वतः मी देवेंद्र गृहमंत्री म्हणून मी स्वतः लक्ष घातलेलं आहे असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. त्यानंतर आज पुणे सत्र न्यायालयात या संदर्भात जी आहे ती सुनावणी पार पडली आणि Vishal Agarwal यांना चोवीस मे पर्यंत जी आहे ती पोलीस कोठडी ठोठावण्यात आलेली आलेली आहे. तर अन्य तपासासाठी जी आहे ती पुणे पोलिसांनी सात दिवसाची कोठडीची मागणी केलेली होती, परंतु सरकारने सरकारकडनं सरकारी वकिलांनी मागणी केली होती, परंतु सत्र न्यायालयाने मात्र तीनच दिवसाची कोठडी जी आहे ती सुनावलेली आहे. त्याचप्रमाणे अगरवाल यांच्यासह ज्या बार मालक आहेत ते नितेश शेवानी आणि बारचे व्यवस्थापक जयेश गावकरे यांना सुद्धा जी आहे ती पुणे सत्र न्यायालयाने या संदर्भात सुनाव कोठडी सुनावलेली आहे. तर पुण्यातील प्रसिद्ध वकील असीम सरोदे हे सुद्धा या सुनावणीला उपस्थित होते. ही सुनावणी पार पडल्यानंतर त्यांनी जेव्हा माध्यमांशी प्रतिक्रिया संवाद साधला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की मुळातच पुणे पोलिसांनी या संदर्भात पहिल्यांदा दोन गुन्हे दोन कलमांनुसार गुन्हे दाखल केले होते, ते अत्यंत चुकीचं होतं. पुणे पोलिसांनी चुकीच्या पद्धतीने जे आहे ते या संदर्भामध्ये गुन्हे दाखल केलेले होते. अल्पवयीन जो मुलगा आहे त्याला बाल न्याय जे न्यायालय आहे त्यानुसार कुठल्याही प्रकारची शिक्षा होणार नाहीये, त्यामुळे या संदर्भात जो न्यायालय निर्णय घेईल तोच न्यायालयाचा अंतिम निर्णय असेल. परंतु या संदर्भात बार मालक आणि मुलाच्या वडिलांवरती जी कारवाई केलेली आहे किंवा ती कोठडी सुनावलेली आहे त्यामध्ये आता पोलीस तपासात काय निष्पन्न होतं हे पाहावं लागेल असं सरोदे यांनी सांगितलेलं आहे. नक्की असीम सरोदे काय म्हणाल आपण पाहूयात.
जामीन ज्या कारणांवरून मागितलेला होता तसे कोणतेही कारणं आता लक्षात घेतले जाऊ शकत नाही असं न्यायाधीशांचं म्हणणं आहे. कारण की जे वडील आहेत आरोपी आताचे, त्यांनी आपली वडिलांची भूमिका व्यवस्थित पार पाडली नाही. जेव्हा की गाडीचं रजिस्ट्रेशन नव्हतं, गाडीवर नंबरसुद्धा नव्हता आणि आपल्या मुलाकडे लायसन्ससुद्धा नाही हे माहिती असताना त्यांनी त्याला गाडी चालवायला दिली. त्यांना याची पूर्ण माहिती आहे की अशा पद्धतीने आपल्या मुलाचं वय अठरा वर्ष नसताना त्यांना त्याला पबमध्ये किंवा बारमध्ये पाठवणं किंवा जाऊ देणं हे सुद्धा चांगल्या पालकाचं लक्षण नाही आणि त्यामुळे ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टनुसार त्यांनी आपल्या पाल्याकडे म्हणजे मुलाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळे हा सगळा जो अपघात घडलेला आहे तो त्याचंच लक्षण आहे की त्यांनी मुलाला जास्तीची मोकळीक दिली आणि कोणतंही नियंत्रण मुलावर ठेवलं नाही. त्यामुळे कोर्टाने चोवीस तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी दिलेली आहे.
सर, तुम्ही आज इंटरव्ह्यू
इंटरव्हेन्शन दोन तीन मुद्द्यांवर आहे. एकतर पहिली गोष्ट म्हणजे हा या अपघातात जरी दोघं जण मेलेले असले तरी पुण्यातल्या सगळ्यांनाच रस्त्यांवरून जावं लागते, वाहनं चालवावं लागतात आणि सगळ्यांचा जीव धोक्यात आहे अशी परिस्थिती आहे. अशा वेळेस जर अशा वेळेस जर आपण पाहिलं की कुणाचाही कोणी अपघात करेल आणि तो जर श्रीमंत व्यक्ती असेल तर त्याला काहीच होणार नाही. ही जी न्यायाची असमानता आहे ही सुद्धा महत्त्वाची आहे. आम्ही कोर्टामध्ये सांगितलं की लेखी स्वरूपात सुद्धा दिलं की जर लायसन्स नसेल, जर त्या मुलाकडे वाहन चालवण्याचं परमिट नसेल, जर तो अठरा वर्षाच्या आत असेल आणि तरी दारू पिण्यासाठी जाऊ देणं, पबमध्ये जाऊ देणं आणि मग त्यांनी बेदरकारपणे वाहन चालवून अपघात करणं, हे सगळं जे रिझल्ट आहे याचा हा पालक म्हणून त्यांच्या सपेशल अशा अपयशाचा भाग आहे आणि त्यामुळे त्यांची चौकशी झाली पाहिजे. कारण की त्यांनी इतके दिवस कार विकत घेऊनही रजिस्ट्रेशन का केलं नाही, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की त्यांनी मुलाकडे लक्ष का दिलं नाही. आता याच्यामध्ये कायद्याचे आणखी एक दोन मुद्दे आहेत जे कोणीच लक्षात आणून दिले नसतील तर माझं असं स्पष्ट मत आहे की दोन एफ आय आर या केसमध्ये असणं हे अत्यंत चुकीचं आणि बेकायदेशीर आहे. दुसरं, आतापर्यंत सगळी चर्चा सुरू आहे पण एकही प्रोव्हिजन, एकही कलम दारूबंदी कायद्याचं पोलिसांनी लावलेलं नाही, ज्याला प्रोहिबिशन ऍक्ट असं म्हणतात. तर दारूबंदी कायद्यानुसार F L one, F L two, F L three हे लायसन्सचे प्रकार आहेत आणि जे पब, बार वगैरे असतात त्यांना तशा प्रकारचे लायसन्स दिलेले असतात, त्यांच्याकडे परमिट असते, त्या परमिटनुसार कोणाला परवानगी द्यायची हे ठरलेलं असते. ज्यांचा जो परमिट नाही त्यांच्यासाठी तिथे परमिटची किंवा छोट्या पावत्यांची व्यवस्था असते. या सगळ्या गोष्टींचं रजिस्टर मेंटेन केलं पाहिजे. त्यामुळे दारूबंदी कायद्याची पूर्णपणे अंमलबजावणीच होत नसताना पोलिसांनी दारूबंदीचं कलम का लावलं नाही हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
तर ॲडव्होकेट वकील असीम सरोदे यांनी सांगितल्याप्रमाणे पुणे पोलीस आयुक्त किंवा जे पुण्याचे पुण्याचे पोलीस आहेत त्यांनी चुकीच्या पद्धतीने जो आहे तो याआधी गुन्हा दाखल केला होता. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या संदर्भात जी माहिती दिलेली आहे किंवा देवेंद्र फडणवीस हे पुण्याला आले कारण राहुल गांधींनी या संदर्भातला व्हिडिओ ट्विट केला होता, त्यामुळे ते इथं आलेले आहेत तातडीने. परंतु या संदर्भात आधीच पुणे पोलिसांनी योग्य ती कारवाई करायला पाहिजे होती. जे अपघातासंदर्भात कलम आहेत ती कुठलेही आतापर्यंत कलम लावलेली नाहीयेत, जी कलम लावायला पाहिजे होती ती पुणे पोलिसांनी लावलेली नाही असा आरोप सुद्धा जो आहे तो असीम सरोदे यांनी केलेला आहे. त्यामुळे आता या Vishal Agarwal यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर पुन्हा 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 पुणे सत्र न्यायालय काय निर्णय घेतं, पुन्हा पोलिसांकडनं जी पोलीस कोठडीची मागणी होते का किंवा या संदर्भात आता काय निर्णय होतो हे पाहावं लागणार आहे.